आज तोडकर महाराजांनी ज्या पद्धतीनं आज इथं विवेचन केलं, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तोडकर महाराज, या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मित्र सुनील घोडके, उपस्थित संजयजी मोरे, भाऊसाहेबजी जाधव, शिवाजीराव घोडके, उपस्थित संतोषजी बोराडे, भगवानरावजी बोराडे, दिलीप घोळी, मच्छिंद्र लिंगायत, या अधिकृत भूमिपूजन झाला असं मी जाहीर करतो. त्याच वेळेस अशोक गायकवाड असतील, असतील, यांचे उलट सगळ्यांनी आभार मानले पाहिजे. सुनील घोडके माझ्या मागे 6 महिने लागले होते की बाबा आम्हाला संत सेना महाराज एका कार्यक्रमाला गेल्या वर्षी 11 सप्टेंबरला पुण्यतिथीनिमित्त आलो होतो, भक्त निवासात कार्यक्रम झाला होता. त्या दिवशी सुनील घोडकेंनी माझ्याकडून शब्द घेतला आणि त्यांनी मला सांगितलं, पुढचा कार्यक्रम आम्हाला आमच्या सभागृहात व्हावा अशी इच्छा, आम्ही जागा घेतलेली आहे. मला किती पैसे लागतील? खरंच तुमचा समाज किती सज्जन आहे याचा अंदाज मला त्यावेळेस आला. ते मला 20 लाखात भाऊ होऊन जाईल. आता मी इंजिनियर आहे, मला जागा दाखवा. जागा बघितली. मला वर्षातून किती दिवस कार्यक्रम होणार इथं? ते म्हणजे 8 दिवस कार्यक्रम होणार, उरलेले दिवस सर्वांसाठी गोरगरिबांचे लग्न कार्य असेल, हाच कार्यक्रम असेल या ठिकाणी. मला सुनील भाऊ असं होणार नाही. अजितदादांनी मला काही रक्कम निधी या मतदारसंघासाठी दिली होती. मी पहिले 50 लाख रुपये या संत सेना महाराज सभागृहाला काढून दिले. याचं दिमागदार आज भूमिपूजन झालंय. मी तुम्हाला शब्द देतो, कुठल्याही परिस्थितीत 1 जानेवारी 2025च्या योजनेची लोकार्पण आपण त्याचं करू. कंप्लीट होईल बरं का, बोल बच्चन नाही संजयराव, करून दाखवणारा माणूस आहे, बोलणारा नाही. आणि त्याचा सर्व श्रेय आपल्या व्यासपीठावर सर्व नेते मंडळी असतील, सुनील घोडके त्यांचे सर्व सहकारी असतील, यांना जात आहे. पुढच्या वर्षीचा कार्यक्रम त्या सभागृहात होईल महाराज. मुख्य कार्यक्रम महाराजांचं प्रवचन खरं तर तुमचा फार कमी वेळ आम्हाला ऐकायला मिळाला. ज्या मला वाटलं भूमिपूजन म्हणजे खूप ठिकाणी भूमिपूजनाला जातो मी. अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड या विरोधात दंड ठोकून महत्वपूर्ण कार्य त्यांनी केलं. आज खर तर महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे मला दुर्दैव वाटतं, वाईटही वाटतं. राजकीय सर्व पुढारी आमच्या सगळं आमची क्यू पण करतो आम्ही की वेगवेगळ्या समाजाच्या ह्याला आपण जे काही थोर संत होऊन गेले वेगवेगळ्या समाजाच्या याच्यात आपण जखडून ठेवतो त्यांना. हा संत या समाजाचा, तो संत या समाजाचा, ह्याच्या बाहेर आपण गेले. संतांनी कधीच म्हणलं नव्हतं मी या जातीचा संत आहे म्हणून. आपण जे सगळे नावं घेतले आता सगळ्यांनी रिपीट करत नाही, त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. अशा ठिकाणी विरहित समाज रचना झाली पाहिजे. तर संतांनी जी काही शिकवण आपल्याला दिली त्याचा फायदा आपल्याला होईल. संत सेना महाराजांनी चोरी करू नका, खोटे बोलू नका, व्यभिचार करू नका, मद्यपान करू नका, आईवडिलांची सेवा करा, कठोर परिश्रम करा, अखिल मानवजातीसाठी लोककल्याणकारी संदेश देण्याचं काम त्यांनी केलं. आता महाराजांनी सांगितलं, आमचे मित्र मोरे साहेबांनी सांगितलं, ते मच्छिंद्र देवकरांनी सांगितलं, सय्यद बंडाचा होणारा वार आपल्या खांद्यावर घेणारे, अंगावर घेणारे नाभिक समाजभूषण शिवाजी महाले, त्या पन्हाळगडावरून शिवाजी महाराजांची सुटका होण्यासाठी हुबेहूब महाराजांचे प्रतिरूप धारण करणारे, आपल्या प्राणाची बाजी लावणारे वीर शिवाजी काशीद. या प्रसंगी स्वातंत्र्य सैनिक वीरभाई कोतवाल, साधू सखाराम वाघ, शाहीर नाना वाघमारे या सर्व लोकांनी या समाजाला ऊर्जा देण्याचं काम केलं. आज माझा नाभिक समाज हा अत्यंत समजदार व सर्वांचे चांगले वागणारा, सर्वांशी एकोपाने राहणारा म्हणून ओळखला जातो. निश्चितच या सभागृहाचा उपयोग नुसतं पुण्यतिथी किंवा जयंती नव्हे, या संतांचे विचार सगळ्या समाजापर्यंत जाऊ, त्या विचाराने सगळ्यांचं आचरण झालं पाहिजे. हे जेव्हा होईल तेव्हा या सभागृहाचा खरोखर उपयोग होईल असं मला वाटतं. मी फार तुमचा वेळ घेत नाही. आज काही राजकीय भाष्य पण केलं गेलं, मी त्या एक शब्द बोलणार नाही, कारण मी काय ताकाला जाऊन भांडं लपणारा महाराज नाही, माणूस नाहीये. मी पण या येत्या निवडणुकीला उभं राहणार आहे बरं का राजू, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला त्रास होणार नाही ही जबाबदारी माझी. किशोर बापू आहे तुमची काळजी करायला. प्रवीणचं मला माहित नाही आता कुठे, प्रवीणचं पण माझ्यासारखंच दिसतंय, बरोबर आहे ना? आमचा प्रभू बागुल आहे, येणार आहे. आता मी मत मागायला आज सांगत नाही तुम्हाला, तर महाराज माझी विनंती तुम्हाला, माझ्या खुलताबाद शहरातल्या प्रचार सभेला आपण यावं, आज आमंत्रण मी तुम्हाला या निमित्ताने देतो. ज्या खणखणीत शब्दात महाराजांनी आपली भूमिका मांडली, महाराज कुठल्या एका राजकीय पक्षाचे नाही, मी तुम्हाला पक्षाचा प्रचारच करायला सांगत नाही, व्यक्ती म्हणून माझा प्रचार करा, सतीश चव्हाण व्यक्ती म्हणून प्रचार. फार मी तुमचा वेळ घेत नाही. सुनील घोडके, अशोक गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मला वाटलं तर 50-50 लोक जमतील, कुदळ मारू आपण जाऊ, पण तेवढ्या भव्य प्रमाणात समाज इथं जमलेला आहे. आणि निश्चितच या समाजाला काम करण्यासाठी यापुढे या नाभिक समाजाचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी इथं मी खरोखर कटिबद्ध राहील अशी ही ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेना महाराष्ट्र.
ओमकार कुठे?